मला वाटतं एक महत्त्वाची गोष्ट आहे, आत्ता आपण सर्कस आत्ता बघितली, 40 जोकरांची सर्कस या महाराष्ट्रात सुरू आहे, पण इथे सर्कसमध्ये काहीतरी एक चांगलं काम तरी होतंय.
आता पुन्हा एकदा पुनरुच्चार केलाय देवेंद्र फडणवीस यांनी.
हे जे 40 जोकर सगळीकडे फिरतायत ते काय करतात महाराष्ट्राला आपण पाहताय.
अनेक वेळा शिंदे गटातल्या आमदारांचे अनेक ऑडिओ क्लिप असतील, मारतानाचे असतील किंवा अधिकाऱ्याला शिव्या देताना असतील, असे व्हिडिओ व्हायरल होत असतात.
नाही, आपण बघतोय ना, आता एकंदर जर पाहिलं तर IPS IASच्या अनेक बदल्यांमध्ये, पोस्टिंगमध्ये ह्या गद्दारांकडून पैसे मागितले जातात. आपल्याच माध्यमातून ते जग जाहीर होतं, ऑडिओ क्लिप ऐकायला येतात. मला वाटतं काल पण कोणातरी धमकी दिलेली आहे.
आमदार
एका व्यक्तीचं तर किडनॅपिंग करतानाचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या ठिकाणी ज्या व्यक्तीनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार केला, ज्या व्यक्तीनी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत बंदूक दाखवली, टीव्हीवर आलेलं आहे, त्याच व्यक्तीला सिद्धिविनायकचा अध्यक्ष केलेला आहे. हे असं सगळं कारभार आहे. आणि मग देशात हा असा कारभार भाजपकडून चालणार आहे का? उद्या आपण गुड गव्हर्नन्स डे साजरा करतो, पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की गुड गव्हर्नन्स एका बाजूला, महाराष्ट्रात गव्हर्नन्सच विसरलेले लोक बसलेले आहेत आणि हा प्रॉब्लेम आज दुर्दैव आपल्या महाराष्ट्राचा आहे.
पहाड विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने भरत शेठ गोगावले यांनी वक्तव्य केलं होतं, त्याचा निषेध करण्यासाठी तुमच्याकडून मोर्चा काढण्यात आला. मात्र आपण बघितलं प्रकार काय घडला.
मला वाटतं अतिशय निर्लज्ज, नीच असं घाणेरडं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, पण हे त्यांच्या मनातलं आणि हृदयातलं सगळं बाहेर येतं आहे. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल असे विचार करणं आणि असं कोणालाही सांगणं, जे काही त्यांनी शब्द वापरले, हे अतिशय चीप आणि निर्लज्जपणाची लक्षणं आहेत.
तुमच्याकडून असं म्हटलं जातंय की शासन आपल्या दरबारी जो काही कार्यक्रम आहे दारी तो उधळून लावण्याचा प्रयत्न करू आम्ही मुख्यमंत्र्यांना.
मला वाटतं पहिली गोष्ट म्हणजे जी आश्वासनं आत्तापर्यंत महाराष्ट्रात दिलेली आहेत ती एक सुद्धा पूर्ण झाली आहेत का?
मात्र त्याच्यावर
आता इव्हन मराठा आरक्षणावर काय सांगितलं त्यांनी, आम्ही फेब्रुवारीमध्ये अधिवेशन लावू. हे सरकार टिकणार आहे का तोपर्यंत, की काही त्यांनी सेटिंग केलं मोठं टिकवण्यासाठी?
अधिवेशन आलं की दिशा सॅलियन प्रकरण समोर येत असतं. आता पुन्हा एकदा पुनरुच्चार केलाय देवेंद्र फडणवीस यांनी.
मला वाटतं एक महत्त्वाची गोष्ट आहे, आत्ता आपण सर्कस आत्ता बघितली, 40 जोकरांची सर्कस या महाराष्ट्रात सुरू आहे, पण इथे सर्कसमध्ये काहीतरी एक चांगलं काम तरी होतंय. हे जे 40 जोकर सगळीकडे फिरतायत ते काय करतात महाराष्ट्राला आपण पाहताय. आता उद्या MTHL उद्घाटन करतात की नाही करतात? शेवटी
प्रश्न तोच होता माझा की MTHL आणि त्याच्यानंतर कोस्टल रोड ज्या पद्धतीने
MTHL आहे, MTHL 2 महिन्यापूर्वी तयार आहे, रंगरंगोटी थांबवून ठेवलेली कारण यांची तारीख नव्हती. कोस्टल रोडचं काम डिले झालेलं आहे, वरळी शिवडी कनेक्टरचं काम डिले झालेलं आहे. आपण पाहतोय अनेक अशी कामं आहेत. दिघा स्टेशन 8 महिने तयार होऊन पेंडिंग आहे, उरण लाईन आहे, डोंबिवली मानकोली कनेक्टर, कितीतरी कामं अशी आहेत जी उद्घाटनाची वेळ नाही म्हणून लोकांना त्रस्त ठेवलेलं आहे.
जाणीवपूर्वक असं ठेवलं जातं.
नक्कीच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.